हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. चला तर मग आज आपण छान असे मोड आलेले मुंगापासून पिझ्झा बनवणार आहोत. प्रोटीनयुक्त असा पिझ्झा बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी साहित्य बघूया. छान असे मोड आलेले मूंग घेतलेले आहेत, भिजवून घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी हिरवी मिरची घेतली, कोथिंबीर घेतली, लसूणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता या खूप कमी साहित्यात तयार होणार आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात आपण टाकून आणि जाडसर दळून घेणार आहोत. बारीक पेस्ट नाही करायची त्याची, जाडसर दळणार आहोत. ओवा, जिरं स आपण हे टाकून घेणार आहोत आणि मिक्सरला बारीक बारीक नाही म्हणता येणार, पण आपल्याला जाडसर दळून घेणार आहोत. आता आपण थोडं पाणी टाकून व्यवस्थित परत एक वेळेस फिरून घेणार आहोत. या पद्धतीने आपण थोडं पाणी टाकून मिक्सरला एक चक्कर मारून घेतलेला आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला जाडसर ठेवायचे, खूप छान होतात. आता मीठ चवीनुसार मीठ आणि व्यवस्थित आपण चाळून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घेतलेले. आता व्यवस्थित चाळून घेतलेले आहे आपण. आता आपण पॅन ठेवला, थोडं तेल टाकून घेणार आहोत आणि त्याच्यावर चमच्याने व्यवस्थित प्रे स्प्रेड करून घेणार आहोत. छान असं लावून घेणार आहोत, थालीपीठासारखंच लावून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने छान गोल गरगरीत आपण लावून घेणार आहोत पिझ्झा सारखंच. चवीला खूप चवीला खूप छान होतात, अप्रतिम होतात. आणि असं वरती सुकलं की आपण ते पलटून घेणार आहोत. बघू शकता किती छान असं पलटूनही झालेले. आता आपण खाली थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. या पद्धतीने तेल टाकून घ्यायचंय. खालची भाजी खालची बाजू छान खरपूस होईपर्यंत आपण आहे ना वरती ना पिझ्झा सॉस टाकून घेणार आहोत आणि तोही व्यवस्थित स्प्रेड स्प्रेड करून घेणार आहोत. छान असं लावून घेणार आहोत. बघू शकता ह्या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही टिफिनला सुद्धा सकाळी सकाळी ब्रेकफास्टला लहान मुलांच्या टिफिनला देऊ शकता. ब्रेकफास्टसाठी टोमॅटो टोमॅटो लावून घ्यायचा आहे छान, कांदे लावून घ्यायचेत. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील किंवा आवडत असतील त्या भाज्या तुम्ही टाकू शकतात. माझ्याकडे मी टोमॅ टोमॅटो आणि कांदेच टाकलेत, बाकी अवेलेबल नव्हतं. तर आता आपण चीज किसून टाकून घेणार आहोत. चीज टाकल्यामुळे मु मुलं खूप आवडीने खातात. खूप प्रोटीनयुक्त असा हा पिझ्झा तयार झालेला आहे, बघू शकता. आणि खरंच खूप कमी वेळात झटपट तयार होतो.
या पद्धतीने आपण पाच मिनटं झाकण ठेवून घेतलेले. आता आपण पाच मिनटं झाल्यानंतर बघू शकता किती छान असा तयार झालेला आहे. खरंच खूप खरपूस तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही व्यवस्थित. आता छान असं आपण त्याला काढून घेणार आहोत. बघा किती झटपट तयार होतो आणि मुलं पण खूप आवडीने खातात. तर आपण अशी मुंगाची भाजी किंवा मुंगाचे काही पदार्थ बनवले तर मुलं खात नाहीत, तर अशा पद्धतीने आपण प्रोटीनयुक्त जर नवीन काहीतरी बनवून दिलं तर मुलं खूप आवडीने खातील. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जे नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका आणि व्हिडिओ फुल वॉच करा प्लीज. जर माझे रेसिपी आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.